रोखठोक Maharashtra ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
तोपर्यंत त्याला फाशीची शिक्षा होणार नाही.
राजगुरुनगर येथे अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून खून करणाऱ्याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. हा खटला जलदगती न्यायालयामध्ये चालवून न्याय द्यावा. पीडित कुटुंबाला शासनाने तातडीने मदत करावी. भटक्या गोसावी समाजाला संरक्षण देण्यासाठी शासनाने एक पाऊल पुढे काम करावे, अशा मागण्या गोसावी समाजाच्या वतीने करण्यात आल्या. हडपसर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे यांना निवेदन देण्यात आले. हडपसरमधील रविदर्शन चौक ते गाडीतळ दरम्यान कॅन्डल मार्च काढून राजगुरुनगर येथील दुर्वा सुनील मकवाने वय आठ आणि कार्तिकी सुनील मकवाने वय नऊ या दोन चिमुकल्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी शहर, उपनगर आणि जिल्ह्यातील गोसावी समाजातील नागरिकांनी कॅन्डल मार्चमध्ये सहभाग नोंदवला होता. राज्य शासनाने पीडित कुटुंबियांना न्याय दिला नाही तर रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन केला जाईल, असा इशारा कॅन्डल मार्चमध्ये सहभागी झालेल्या संतप्त महिलांनी दिला. गोसावी समाज भटका विमुक्त असून गावोगावी भटकंती करत गुजराण करीत आहे, असा सूर यावेळी मोर्चामध्ये सहभागी झालेल्या नागरिकांनी आळवला. Pune जिल्हा गोसावी समाजाच्या वतीने आयोजित या मोर्चात मोठ्या प्रमाणात समाजाच्या महिला आणि युवक सहभागी झाले होते. आक्रमक मागणी करत त्यांनी पुढील मोर्चा मंत्रालयात काढणार असल्याचा इशारा दिला.
आज राजगुरुनगरमध्ये जी घटना घडली त्या कार्तिकी आणि दुर्वा, खरंच मी पोलिसांचे खूप आभार मानते की त्यांनी साडेचार तासामध्ये त्या नराधमाला पुण्यातून अटक केलं. अटक केल्यानंतर आता आमची गोसावी समाजाची सगळ्या Maharashtra तून एकच मागणी आहे की त्या आरोपीला फाशी झाली पाहिजे आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून या पीडित कुटुंबाला आणि मनधरी योजनेतून या पीडित कुटुंबाला या वीस दिवसाच्या आत फास्ट ट्रॅक मार्फत ट्रॅक लावून ह्यांना निधी उपलब्ध सरकारने करून दिला पाहिजे. आणि तिथे जे आमची दोघी म्हणजे समाजाची लोक राहतात, एक पन्नास एक कुटुंब आहे, त्यांना सरकारने गायरान बघून एक घरकुल म्हणून सर्वांना घर उपलब्ध करून द्यावे. तिथल्या लोकांना जे आमचे भटके समाज आहे ते फिरून भीक मागून असं कचरा गोळा करून पोट उदरनिर्वाह त्यांचा चालू आहे, त्याच्यामुळे त्यांची मुलं शिक्षणापासून वंचित आहे. जर त्यांना सरकारने एक गायरान जागेवरती घर दिलं तर ते एका ठिकाणी स्थायिक राहतील, त्या मुलांना आधार कार्ड मिळेल, जातीचे दाखले मिळेल, ती मुलं त्यांची पुढची पिढी शिक्षणापासून वंचित राहणार नाही. हे मी ही मागणी आमची गोसावी समाजाच्या वतीने सरकारकडे आहे.
आज तुम्ही हडपसरला मोर्चा केला, पुढची भूमिका काय असेल?
आमची पुढची भूमिका हेच असेल, वीस दिवसाच्या आत सरकारने अंमलबजावणी केली नाही तर आम्ही मंत्रालयाला घेराव घालणार.
काय सांगाल ताई, आज जो मोर्चा काढला नेमकी तुमची भूमिका काय आहे?
आम्ही हा जो मोर्चा काढलेला आहे तर दुर्वा आणि कार्तिकीला न्याय मिळण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी सगळेजण उपस्थित आहोत. प्रत्येक खेडापाड्यातून सगळीकडे मोर्चे आंदोलनही चालूच आहेत, पण आपलं नुसतेच मोर्चे आणि आंदोलने करून चालणार नाहीये, तर कार्तिकीला आणि दुर्वाला न्याय हा मिळाला पाहिजे. हे सरकार दरबारी हे आम्ही सिद्ध करून दाखवू. आम्ही मोठ्या संख्येने, आमचा आजचा हेतू हाच होता की हे आज आपण फक्त हडपसर पुरता हा मेळावा घेतलेला आहे. आपण खूप मोठ्या प्रमाणावर पूर्ण Maharashtra भर आमचा गोसावी समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि कार्तिकीला दुर्वाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही गोसावी समाज गप्प बसणार नाही.
राज्यात अनेक घटना, अत्याचार, बलात्कार, खुनाच्या घडतात, कायदा सुव्यवस्था बिघडली असं वाटतंय.
निश्चितपणे सरकारला या गोष्टीवरती निश्चित योग्य निर्णय घ्यावा लागेल. कायद्यामध्ये बदल करून कडक कायद्याची अंमलबजावणी होणे गरजेचं आहे. अन्यथा भविष्यकाळामध्ये तुम्हाला चित्र Maharashtra आणि देशामध्ये फार चित्र वेगळे दिसलेलं असेल. दुर्वा आणि कार्तिकी यांच्या माध्यमातून आमचा समाज आज जो एवढा मोठा आक्रोशाच्या निमित्ताने एकत्र आलेला आहे, सरकारने वेळेवर याची दखल घेतली नाही, योग्य तर वेळेवर न्याय दिला नाही तर भविष्यामध्ये याची जबाबदारी पूर्णतः सरकारची असेल. माझी सरकारला विनंती आहे, तुम्ही कायद्यामध्ये बदल करा आणि असेच कडक कायदे बनवा की ह्या लोकांची ज्यांची मानसिकता आहे ह्या लोकांना कुठेतरी बंधन राहील.
काय सांगाल, काय मागणी आहे तुमची?
माझी मागणी आहे, आमच्या पूर्ण संपूर्ण देशभरातून, Maharashtra तून, Pune जिल्ह्यातून गोसावी समाजाची एकच मागणी आहे, कलम नंबर चौदा आणि कलम नंबर चौसष्ट या आधारे त्या कायद्याच्या अंतर्गत त्या नराधमाला आणि त्या आरोपीला फाशी झालीच पाहिजे. फाशी झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, कारण की हा गोसावी समाज आता जागलेला आहे. गोसावी समाजाची, हिंदू गोसावी समाजाच्या वतीने आमच्या सर्वांची एकच मागणी आहे की मंत्रालयासमोर जर आमची मागणी झाली नाही पूर्ण, तर मंत्रालयासमोर घेराव घालून त्यांना आम्ही त्याचा निषेध मागणी करतो. आणि हे जो जाहीर निषेध झाला त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो.
काय सांगाल, काय मागणी आहे तुमची?
अ, आम्ही सगळेजण इथे गोसावी समाज जमा झालोय आमच्या कार्तिकेला आणि दुर्वाला न्याय मिळवण्यासाठी. आणि हा जो प्रकार घडलेला आहे हा अतिशय घृणास्पद प्रकार आहे. हा माणुसकीला काळीमा फासणारा प्रकार आहे. आणि आमचा गोसावी समाज हा मोलमजुरी करून आणि हातावरचं पोट असलेला समाज आहे. हे आमचे लोक रोज कुठेतरी भटके भटकत भटकत आपलं पोट भरत आहेत. आणि या वेळेत आमच्या या दोन मुलींसोबत हा जो प्रकार घडलाय तर याच्यामध्ये Maharashtra शासना Maharashtra Maharashtra सरकार हे नेमकी नेमकं महिलांच्यासाठी कुठेतरी मागं पडतंय आणि महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न हा इथे खूप मोठा निर्माण झालेला आहे. आमचा कायदा व सुव्यवस्थेवरती पूर्णपणे विश्वास आहे, पण तरी देखील अगदीच आमच्या दुर्वाला आणि कार्तिकीला जर न्याय मिळत नाही असं आम्हाला दिसून आलं तर आम्ही पूर्ण गोसावी समाज अवघ्या Maharashtra तूनच नाही भारतभर आम्ही सर्वजण एकत्र होऊन आम्ही आमच्या मुलींना न्याय मिळवून देऊ.
अशा गुन्हेगाराला काय शिक्षा दिली पाहिजे?
अशा गुन्हेगाराला सर मी माझ्या हिशोबाने की फाशी व्हायला पाहिजे, कारण त्या दिवशी ती ऊरमध्ये पण असंच अपघात झालेले आहे, राजगुरुनगरमध्ये पण असेच. आम्हाला अनुदान मिळायलाच पाहिजे, आम्हाला सहकार्य भेटायलाच पाहिजे सर.
आणि त्यांना फाशी व्हायलाच पाहिजे.
बाबा, आपल्या या पुण्यामध्ये, पुण्यनगरीमध्ये जे काही राजगुरूमध्ये या आपल्या गोसावी समाजाच्या बाबतीत हे काही जे काही घडलंय, इतकं वाईट वाटतंय या सगळ्या गोष्टींबद्दल. आणि ज्यावेळेस ती कानावर गोष्ट पडली की अशा पद्धतीचे विकृती लोक आपल्या समाज समाजामध्ये जगतायत, असे वावरतायत, आज आपल्याला खूप भीती आहे या सगळ्या गोष्टींची. आणि असे प्रकार निंदनीय प्रकार आहेत आणि या प्रकारांना वेळीच त्याला आळा बसला पाहिजे, अन्यथा आपल्या घरापर्यंत यायची वेळ वाट बघू नका. कृपया आपण वेळेला जागे व्हा.
एक मिनिट. काय सांगाल ताई, काय मागणी आहे?
सर्वप्रथम मी सांगू इच्छिते, ही जी घटना घडलेली आहे ती अतिशय निंदनीय आणि समाजाला काळीमा फासणारी घटना आहे. तर इथून पुढे सगळ्यांनी विचार करताना, हे कृत्य करताना प्रत्येकाला घाबरलं गेलं पाहिजे, कारण ही गोष्ट खूपच घाणेरडी आणि म्हणजे मुलींना बाहेर ठेवणं म्हणजे खूप अवघड झालेलं आहे. की मी सरकारकडे ही विनंती करते की कठोरात कठोर शिक्षा ही झालीच पाहिजे. धन्यवाद.
ते आमच्या गोसाई समाजाला न्याय मिळालाच पाहिजे. गोसाई समाज आम्ही आता पहिल्यांदा एक तर एकत्र आलेलो आहे आणि या दोन मुलींना चांगला म्हणजे गव्हर्नमेंट कडून चांगली मदत मिळण्यास पाहिजे, हे आमची गोसाई समाजाची अपेक्षा आहे. एवढंच बोलून संपवतो.